नमस्कार नमस्कार सीमाताई, नमस्कार. स्वागत तुमच्या माझ्या लाईव्हवरती. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी आज तुम्हाला शुभ रात्र, शुभ रात्र सर्वांना. आणि सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. मग आपल्या परीवर आपण चाललो आता घरी. आपल्या परीला आपण पार्क करणार, मग आपली सुट्टी होणार. तर सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. कमेंट नाही कोणत्या वाचलं तर राग मानू नका, कारण मी ड्राईव्ह करत आहे, तर राग मानू नका कोणत्या. मी कमेंट कोणते नाही वाचलं तर. आणि जेवण झालं का नक्की सांगा सीमाताई, तुमचं जेवण झालं का नक्की सांगा सीमाताई. सीमाताई, तुमचं जेवण झालं का नक्की सांगा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. शुभ रात्र सर्वांना. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं मनापासून धन्यवाद सर्वांचं लाईव्हला माझ्या आल्याबद्दल. आता आपण आपले पण लाईव्ह वाढवले आहे. आपले पण तीन चार तीन चार लाईव्ह असतात दिवसाचे आपले. आता जसं टाईम भेटेल तसं मी लाईव्ह घेत जात असतो. आता मग आपला लास्टचा लाईव्ह आहे आजचा. हो दादा, जेवण झाले. अरे वा ताई, आता मला उशीर होणार होता, मी हसतो तुम्ही पण हसला पाहिजे, बरोबर आहे ताई. मला उशीर होणार होता म्हणून मी लाईव्ह घेतला, चालू केला आपल्या परीमध्ये. पण माझा बॉस बोला तू आता घरी जा आणि सकाळी 5 वाजता कामावर बरोबर आहे बोलला, तर एअरपोर्टला सोडायचं माझ्या साहेबाला. तर आता आपण परीवर आपल्या चाललो आहे, परीला घेऊन आपण चाललो आहे. आता पार्क करणार परीला, मग घरी जाणार. धन्यवाद ताई, धन्यवाद आल्याबद्दल माझ्या लाईव्हवरती. आणि मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. हसताय ना तर हसायलाच पाहिजे. आणि सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. तर सकाळी पण मला गुड मॉर्निंगचा मला एक लाईव्ह घ्यायला भेटेल मला. <laughs> तो पण लाईव्ह लवकर असणार माझा, गुड मॉर्निंगचा लाईव्ह असं सकाळी लवकर. <clears throat> आणि सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल.
मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हसताय ना, हसायलाच पाहिजे. पहचान कोण, पहचान कोण, पहचान कोण, पहचान कोण? नमस्कार नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. नमस्कार. स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं मनापासून. धन्यवाद सर्वांना. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हसताय ना, तर हसायला पाहिजे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. अरे शुभ सकाळ बोलतोय मी बघा चुकून. <laughs> शुभरात्र, शुभरात्र सर्वांना, शुभरात्र. बघा तोंडातून काय काय येतं शब्द बाहेर. शुभरात्र सर्वांना. आपला शुभरात्र लाईव्ह मध्ये तुमचं जेवण झालं का? तो लाईव्ह आहे. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. नमस्कार नवले भाऊ, नमस्कार. पार्थ भाऊ नमस्कार, नमस्कार पार्थ भाऊ, स्वागत तुमच्या माझ्या लाईव्ह वरती. आणि तुमचं जेवण झालं नक्की सांगा. नवले भाऊ जेवण झालं का नक्की सांगा नवले भाऊ. मग आता आपण चाललोय परीला पार्क करायला पार्किंगमध्ये. आता आपली झाली सुट्टी, आपल्याला झाली सुट्टी, आपण चाललोय आता परीला पार्क करणार, मग आपण चावी ठेवणार आणि आपण निघणार घरी जायला. आणि नवले भाऊ नमस्कार, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. लाईक केल्यावर धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमचं. तुमचं जेवण झालं नक्की सांगा नवले भाऊ, जेवण झालं नक्की सांगा. आता आपण 5 मिनिटामध्ये पोहोचेल आपल्या परीला पार्क करायला.
दादा नमस्कार, लाईक डन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. पार्थ भाऊ, तुमचं पण स्वागत आहे आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये. सहर्ष स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हसताय ना तर हसायलाच पाहिजे. दादा परी चालते आहे का? सावकाश चालवा गाडी. हो भाऊ, सावकाश चालवायचं म्हणजे मी कमेंट तुमच्या वाचत नाही बघा लवकर, म्हणजे कमेंट वाचत नाही मी लवकर, ह्या कारण तुमचे कमेंट वाचत नाही मी, पण आपलं लक्ष समोर आहे. तर समजून घ्या, राग नका मानू कोणी कमेंट लवकर वाचले नाही तर. मी बरोबर कमेंट वाचेलच. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, काळजी घेतला, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि तुमचं जेवण झालं का नक्की सांगा, जेवण झालं नक्की सांगा. नवले भाऊ, तुमचे व्हिडिओ पण खूप छान आहे. व्हिडिओ तुमचे आवडले आपल्याला, खोटी तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि नवले म्हणत आहे जेवण झाले दादा, बसलोय थोडा वेळ. अरे वा, मस्त मस्त. चिन्मयताई नमस्कार, नमस्कार चिन्मयताई, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवरती. बघ आता मी बिल्डिंगमध्ये येतोय आपल्या परीला पार्क करायला. हे बघ चिन्मयताई, चिन्मयताई या रस्ता लगेच ओळखून जाईल. हा BMC रस्ता आहे. आता मी आलो परीला पार्क करायला चाललोय बिल्डिंगमध्ये. आता 2 मिनिटात आपण आपल्या बिल्डिंगमध्ये पोहोचणार आहे आणि आपल्या परीला पार्क करणार आहे. चिन्मयताई तुझं जेवण झालं का नक्की सांग. चिन्मयताई तुझं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आणि आता आपली आली आहे भैया जिम. चिन्मयताई बाजूला राहते, चिन्मयताई सर्व माहिती करत. चिन्मयताई तुझं जेवण झालं का नक्की सांग. चिन्मयताई तुझं जेवण झालं का? आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे, हसताय ना तर बघा आता आपली मस्त आपली बिल्डिंग आहे जिथं आपण काम करतो, आपली तिथं बिल्डिंग आता येईल. हे बघा आपली आली बिल्डिंग. आपल्या मस्त परीला आपण पार्क करायचं पहिल्या परीला, मग आपण आपल्या घरी जायचं. सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हसताय ना तर हसायलाच पाहिजे. मग आपली बिल्डिंग आली, आपली परीची जागा तिथं आहे. मस्त आपण परीला आपण पार्क केली आणि तुमच्याशी मस्त गप्पा मारेल. मग तुमच्या सर्वांचे मी कमेंट पण वाचेल. मग मग तुमचे मला कमेंट पण वाचायला मला भेटेल. मेरे को उतारो, तुम गाडी चलाओ.
जब चलाता तब नहीं बोलता.
हॅलो. आपल्या परीमध्ये आता आपल्या परीला पण पार्किंग करायची आहे. मला मस्त परीला पार्क करतो पहिलं, मग तुम्हाला दाखवतो परीला पण पार्क केल्यावर. 2 मिनटं फक्त जरा, मी जरा 2 मिनटं जरा गाडी आपल्या परीला रिव्हर्समध्ये लावतोय ना आपल्या परीला, म्हणून 2 मिनटं फक्त बस. 2 मिनटं मला फक्त टाइम द्या, 2 मिनटं बस. चालेल, आपल्या परीला मस्त पार्क केली. आता आपण लाईट पण बंद करूया मस्तपैकी. आपण चार्जिंग लाईट लावली, ती लाईट पण करूया. आता आपण लाईट पण आपली बंद केलेली आहे. तुम्हाला अंधार दिसला जरा ना अंधार? <laughs> आता उजेड आला बघा, आता उजेड आला, आता आला उजेड ना. सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. तुमच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30 आणि मी असं तुम्ही पण असायला पाहिजे. आपल्या पहिल्या पाणी परीतून बाहेर पडूया. आई गं. हे बघा, आपल्या परीला मस्त पार्क केला आता. आपल्या परीला मस्त पार्क केला आता. त्याच्या ऊपर फोन लगाव ना जरा, फोन लगाव ना ऊपर. हे बघा, आपल्या परीला मस्त पार्क केलं आहे आणि आता आपण चावी ठेवूया इथं आणि आपण सुबह जल्दी आने का है, 4 बजे, 4:30, 5 बजे आने का है.
किधर छोड़ा?
माउंट मेरी.
राइट.
हाँ, वो लोग आएंगे तीनों जन. नमस्कार ज्योतिताई, नमस्कार, नमस्कार ज्योतिताई, नमस्कार.
हाँ, बोले सर.
नर्सिंग सर, मैं जा रहा हूँ घर पे, गाड़ी लगाया है. ईशान सर, मैं गाड़ी लगाया, घर पे जा रहा हूँ.
कौन?
राकेश बोल रहा हूँ, राकेश.
हाँ.
मैं गाड़ी पार्क किया, मैं जा रहा हूँ घर पे, भैया लोग आएंगे बाद में.
ओके, ठीक.
Okay sir. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ताई, लाईक केलं, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार. ओके दादा, बाय. लाईव्ह चालू आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. तू वेळात वेळ काढून आली, बरं वाटलं ताई मला. असाच सपोर्ट करायचा सर्वांना. जाऊन सांगायचं तुझं पण लाईव्ह आहे. आता बघा, मी पण चाललो आहे घरी आता.
मी पण आता घरीच चाललो आहे. आपलं मस्त साई निवास जाया पड्या जरा आणि आपण आपल्या मार्गाला घ्या घरी जायला. आणि खरंच सर्वांचा मनापासून धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. मनापासून धन्यवाद तुमचं, मनापासून धन्यवाद. अंगारकी ताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अंगारकी ताई, अंगारकी ताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला समजलं ताई तुझा आज बड्डे आहे, पण तुझा काही लाईव्ह चालूच नव्हता 6 वाजता. मी 6, 7:15ला तुझ्या लाईव्हवर आलो, कारण मी 6:45ला लाईव्ह चालू केला माझा, 5:45ला. मग मला समजलं अंगारकी ताईचा बड्डे आहे, तर ताई तुला खूप खूप तुला वाढदिवस शुभेच्छा. म्हणून तुला मी परत एक कमेंट केली बघ, तुझा ते सकाळी व्हिडिओ टाकला ना गणपती बाप्पाचा, त्याच्यात तुला मी परत कमेंट केली, अंगारकी ताई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार दादा, लाईक डन, धन्यवाद, thank you दादा. कोणी सांगितलं? मी फक्त गेस केलं, गेस. मला आपल्या ओमी भाऊन सांगितलं, ओमी भाऊन सांगितलं मला, कारण मला बोलले राकेश दादा आता 6 वाजता लाईव्ह अंगारकी ताईचा. मी बोललो ओमी भाऊ मला कोणता लाईव्ह चालू नाही दिसला 5:45ला, म्हणून मी लाईव्हमध्ये चालू केला. तर बोललो त्याला तू ताईच्या लाईव्हवर जा आणि ताईला सांग, त्याला बोललो ताईला सांग तुला दादाने वाढदिवस खूप खूप शुभेच्छा दिल्या आहे आणि तो तुझ्या लाईव्हवर नंतर येईल. बघा आपली बस पण गेली बघा आता, मस्त खाली बस होते, खाली बस, खाली बस होती आता. मला वाट बघा आता बशीची मग. तर मी आता कामाला सुटलो आहे, घरी चाललो आता. मला ओमी भाऊ बोलले, ओमी भाऊनी सांगितलं ताई, अंगारकी ताई, मला ओमी भाऊ बोलले दादा आज अंगारकीचा बड्डे. मी बोललो बरं झालं. तर ताईच्या मी लाईव्हवर झालं 7 वाजता आणि ताईला मी पहिले डायरेक्ट कमेंट करणार वाढदिवस खूप खूप शुभेच्छा. मग ताईला पण एकदम शॉक लागेल, दादाला कसं माहिती माझा बड्डे आहे. <laughs> ओके दादा, खूप खूप thank you. हो ताई, तर कशी आपली फॅमिली आहे, आपली फॅमिलीपर्यंत आपण एकामेकांना आपण अभिनंदन, thank you नाही पण आपण अभिनंदन, आपण सपोर्ट केला पाहिजे एकामेकांना. तर उद्या माझा बर्थडे असेल तर तू पण मला विश करू शकतेस, असं आहे ना. मग आपली फॅमिली आपण कशासाठी बोलतो आपण, कारण एकामेकाच्या दुःखासुखासाठी आपण आपली फॅमिली आपली आहे. तर खूप बरं वाटलं मला. मी बोललो चला ताईचं लाईव्ह जाऊया 7 वाजता, आता माझं लाईव्ह बंद केल्यावर. पण काय ताईने लाईव्ह आज घेतलाच नाही ना, पूजा ताईने लाईव्ह घेतला आज. पण बरं वाटलं ताई. मी ओमी भावांना बोललो मी आता ताईच्या लाईव्हवर जाणार, तिचा केक नाही पण मी वेफर खाणार, माझा आज उपवास आहे ना, शुक्रवार आहे ना, तर बोललो नक्की ताईच्या लाईव्हवर मी जाऊन वेफर तरी खायला बोललो. तर ताई आज सेलिब्रेशन केलं का नाही बर्थडे मग <laughs> जोरात? आणि आणि मोठ्या दादा कडून. ताई, मला समजलं नाही, आपल्याला काय एवढं इंग्लिश आपल्याला येत नाही वाचायला. तो काय लिहिलं आपल्याला जास्त आपल्याला वाचायला येत नाही ताई. कॅडबरी पाहिजे मला. ओके ताई, ओके. तुला कॅडबरी भेटेल तुझ्या लाईव्हवरती आणि तू भेटलीस आपल्या मुंबईला तर नक्की तुला मग आपण खरोखर तुला आपण दुकानात तुला आपण कॅडबरी घेऊन देऊया. आणि सध्या तुझ्या लाईव्हवर तर आलो तर तुला मी कॅडबरी देईल, म्हणजे सॅम्पल पीस दाखवेल तुला, अशी कॅडबरी तुला येईल करून ताई. नक्की ताई तुला कॅडबरी देईल ताई. तू आली मुंबईला, नक्की या भावाला भेटलीस तू तर नक्की तुला आपण कॅडबरी देईल खायला. तुझी बर्थडे गिफ्ट, बर्थडे गिफ्ट तुझी ताई नक्की तुला देईल. ह्या भावाचा शब्द आहे. आणि मोठ्या भावाकडून कॅडबरी पाहिजे. हो ताई, नक्की ताई, नक्की नक्की ताई भेटेल. बघताय आपल्या ताई मोठं छोटं कोण नाही, आपण सर्व समानच आपण आहे. आपल्या फॅमिलीमध्ये मोठं छोटं कोण नाही, आपण सर्वांना समान आपण समजतो. पण नक्की ताई तुला भावाकडून तुला कॅडबरी नक्की भेटेल. तू आली मुंबईला नक्की या. मी पण बघ ओमी भाऊंना भेटलो, ओमी भाऊ पण टाईम करून मला आले, मी त्यांच्या एरियाजवळ गेलो तेव्हा. नक्की ताई तू पण कुठे जवळ असली नक्की ताई तुला मी भेटायला येईल. आणि तेव्हा तुला मी कॅडबरी घेऊन आपली पहिली भेट कॅडबरी तुझी येईल तुला भावाकडून तुझी बर्थडे गिफ्ट. तर ताई खूप मजा कर मग फॅमिलीबरोबर, म्हणजे परिवाराबरोबर. आणि मला वाटतं तू आज लाईव्ह नाही घेतला, म्हणून वाटतं ताई तू आज लाईव्ह नाही घेतला. Thank you दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आता आपली एक बस सुटली, आता आपण दुसरी बसची कधी वाट बघा येते. तर ही आहे आमची मुंबई. असे सिग्नल असतात, एवढी मोठी लाईन लागते. तर मोठा सिग्नल आहे, मोठा सिग्नल आहे आमच्या बँड्राचा. अरे ओमी भाऊ, ओमी भाऊ, मला ताईनी बघा कॅडबरी पाठवली, कॅडबरी. तुम्हाला काहीच नाही ओमी भाऊ. ताईनी बघा मला कॅडबरी देणार बोले, कॅडबरी. तुम्हाला काहीच नाही ओमी भाऊ. ओमी भाऊ तुमची पहिली सांगा तब्येत कशी आहे आता? ओमी भाऊ तुमची तब्येत कशी आहे? तुम्ही आता डॉक्टर होणार, तुम्हाला बरं वाटलं का ओमी भाऊ? नक्की सांगा पहिलं कमेंटवर मला करून. तुम्ही आता डॉक्टरकडून जाऊन आले, तुम्हाला बरं वाटलं का? ताई तुम्हाला काय देणार ना? मी ताईला विश केलं, पहिलं विश केलं ताईला, मी पहिलं विश केलं. बोलो ताई वाढदिवसात खूप खूप शुभेच्छा मी ताईला बोललो. लगेच ताई बोलली दादा तुला कॅडबरी माझ्याकडून. मी बोललो धन्यवाद धन्यवाद. <laughs> अरे वा, मग चिंता गेली. आपल्या भावाची तब्येत बरी ना, मग चिंता गेली, मग टेन्शन नाही घ्यायचं आता. हा, तुम्ही पण मस्त जेवा, गरम गरम जेवा मस्तपैकी. तरी पण काळजी घ्या, गरम पाणी पिया ओमी भाऊ, गरम पाणी पिया आणि छानशी मस्तपैकी अंगावर चादर मस्त जाड घेऊन झोपा. तर कसं आहे, वातावरण लय बेकार एकदम वातावरण आहे, खूप वातावरण बेकार आहे मुंबईचं. बाय दादा, बाय ताई, धन्यवाद ताई, तू वेळात वेळ काढून धन्यवाद ताई. ओमी भाऊ तरी काहीतरी दे तू ताई, ओमी भाऊ काहीतरी दे तू, ओमी भाऊला काहीतरी दे. आणि ओमी भाऊ, आता मी कामानं घरी चाललो आहे, पण मला उद्या सकाळी 5 वाजता कामावर यायचं. सकाळी 5 वाजता म्हणजे मला 3:45ला उठायला लागणार, मग आंघोळ करून घरातून 4:30ला मला निघायला लागणार. त्यामुळे 5ला होता, तर माझा साहेब चालला उद्या गोव्याला आता. आणि चिन्मयताई म्हणते हाय, परत हाय. हो नक्की. <laughs> आईला ओमीदासाठी ट्रॉफी आणि माझ्यासाठी कॉप हे कॅडबरी. ताई, हे तर नाइंसाफी आहे ताई. <laughs> केक पाहिजे त्याला, मी कॉल वर विश केलं. हो ताई, मला बोलला तो, मला बोलला तो आज आपल्या आंगरगाईचा वाढदिवस आहे, तर मी बोललो ठीक आहे, हरकत नाही बोललो ओमी भाऊ. तर आता मी लाईव्ह चालू केलं, मला माहिती ताईचा लाईव्ह 6 वाजता असतो, पण 3:45 बोललो कोणता लाईव्ह चालू होता, तर बोललो मी लाईव्ह घेतलाय बोललो माझा. आणि ताईचा लाईव्ह जरा मोठा असतो बोललो मी, तर ताईच्या लाईव्ह ताईला पहिले मी डायरेक्ट विश करेल वाढदिवस खूप शुभेच्छा. मग ताईला पण शॉक बसेल, अरे या राकेश दादाला कसं माहिती माझा वाढदिवस आहे. खूप खूप तुला ताई, आपल्या यूट्यूब फॅमिली माझ्या तुला खूप खूप तुला शुभेच्छा, तुला वाढदिवस तुला खूप खूप शुभेच्छा तुला. आणि खूप एन्जॉय कर, हसत हसत खेळत राहा तू दरवर्षी, आणि दरवर्षी तुझा आम्हाला बर्थडे सेलिब्रेशन करून दे, असंच तुझ्याशी बोलून गप्पा मारून. उद्या केक देते. अरे वा, धन्यवाद ताई, धन्यवाद. मग ताई तुझ्या लाईव्हवर उद्या मग आम्हीच तुला कॅडबरी काय पाठवू, तुला खूप तुला सारे आम्ही पाठवेल तुला आम्ही. आणि नक्की तू आलीस मुंबईला तर नक्की ताई मला भेट, तुला नक्की तुला मी कॅडबरी द्यायला भाव तुला पहिली गिफ्ट. बघ ओमी भाऊ मला भेटला, मी त्याला काही गिफ्ट दिलं नाही, पण त्याला मोठं गिफ्ट दिलं, म्हणजे सरप्राईज त्याला दिलं, म्हणजे मी ब्लॉग बनवलं, त्याची गप्पा छान मारले आहे, त्याला खूप बरं वाटलं. आणि ताई त्याची तब्येत बरी नाही ओमीची, ओमी भाऊची तब्येत बरी नाही ताई, तो सकाळी पण डॉक्टरकडे गेला, परत संध्याकाळी पण डॉक्टर जाऊन आला. तो पण त्याला पहिले मी विचारलं तुझी तब्येत कशी आहे सांग. आणि नमस्कार निलेश भाऊ, निलेश भाऊ नमस्कार, नमस्कार निलेश भाऊ. भाऊ कसे आहात तुम्ही? मी भाऊ मस्त आहे, तुम्ही कसे आहे? धन्यवाद भाऊ, धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. मी आता कामानं भाऊ घरी चाललो आहे. आता ताई आहे का भाऊ मला माहीत नाही, पण जास्त आपल्या ताई आपल्या लाईव्हवर असतात जास्त करून, कधी आल्या तर. त्या ताई पण आपल्या भरपूर दिवसांनी आपल्या लाईव्हवर आल्यात आहे. आणि अंगरकर thank you, thank you दादा, thank you, धन्यवाद ताई, धन्यवाद. दादा अजून घरी नाही का गेले? भाऊ मी अजून लेट सुटलो असतो, लेट म्हणजे मला 12-1 वाजला असं सुटायला, पण मला सकाळी परत 5ला कामावर यायचं आहे. तर माझा बॉस बोलला राकेश तू जा घरी, गाडी पार्क कर आणि तू सकाळी 5ला ये, आपल्याला एअरपोर्टला जायचं आहे. ते लोक काय आहे, ते लोक आपल्या येईल, त्यांना कोण ना कोण सोडेल त्यांचे मित्र आता.
कसं आहे, आपल्या सर्व तयारी करायला लागते सकाळी लवकर उठून. आपला फिर धंदा कसा आहे, उठले आंघोळ केले की निघाले ते, पण आपल्याला लांबून प्रवास करायचा असतो यायला, म्हणून त्यांनी मला सोडलं. तर माझे बॉस आणि माझी मॅडम मागून येईल कोणत्या तरी गाडीमधनं, सगळं येणार आणि मी चाललो आता घरी. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. आणि लाईक डन भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, लाईक धन्यवाद. बघा, आपण आता बँड्राला आहे आणि सिग्नल बघा लागलेलं आहे, पण माझी एक जस्ट बस सुटली, मी बस स्टॉपला यायला आणि माझी बस जायला. ए, मेरे बाजू का सीट है ना, वो हमेशा मैं सफा कर तू, जब वो पीछे रहेगा तो ही सफा कर तू. वो क्या ज़्यादा कोई यूज़ नहीं करता है, सिर्फ वो गैप वाला सिर्फ सफा कर, बस गैप वाला, समझे ना? वो मैं देखता तो हमेशा सफा करता है, उसमें कोई बैठता नहीं है. वो मेरे बाजू वाला सीट, आगे का सीट.